तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरातील भागवत मंगल कार्यालयात तालुक्यातील माळी समाजातील इयत्ता 10वी व 12वीतील प्रावीण्यप्राप्त व इतरही क्षेत्रात विशेष नैपुण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा थाटात संपन्न झाला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांकडून सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले व संत सावता महाराज यांची प्रतिमा व पुष्पगुच्छ भेट म्हणून देण्यात येऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अ भा माळी महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुभाष सातव, स्वागताध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद अकोल्याचे माजी अध्यक्ष संगीताताई अढाऊ, तर प्रमुख पाहुणे म्हणून बळीराम शिरस्कार, जिल्हा उपनिबंधक प्रवीण लोखंडे, तेल्हारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमोद उलेमाले यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट श्रीकांत तायडे यांनी तर संचालन शिक्षक सचिन ठोंबरे व आभार प्रदर्शन प्रशांत खाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अखिल भारतीय माळी महासंघ, महाराष्ट्र माळी युवक संघटना, संत सावता सेना, महात्मा ज्योतिबा फुले विचार मंच, महात्मा फुले समता परिषद तालुका तेल्हाराच्या सर्व पदाधिकारी, सदस्य व समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता भगवान हागे, तेल्हारा ग्रामीण.